चूक झाली या शब्दातील ताकद उदयनराजे आणि फडणवीसांना विचारा. पवारांच्या तोंडून चूक झाली, नवनीत राणा यांना पाठिंबा दिला हा शब्द येताच अमरावतीचे वातावरण फिरले. अडसूळ, बच्चू कडू, आता पवार, पुढे उद्धव ठाकरे. नवनीत राणा यांना त्यांची सीट निघणं अवघड जाणार. नवनीत राणा ओव्हर कॉन्फिडन्स हेच हेरून पवारांनी तो विषय लावून धरला. नेमकं घडलंय काय? सध्याच्या राजकीय घडामोडींमध्ये नवनीत राणा यांच्याकडे लक्ष आहे. आपण अपक्ष म्हणून निवडून आलोय, आपल्याला मोदींच्या चेहऱ्याची गरज नाही हे स्टेटमेंट अगोदरच त्यांच्या अंगलट आलंय. पुढे जाऊन पवारांनी देखील त्या ठिकाणी जाऊन केलेलं वक्तव्य आणखी अंगलट येताना दिसतंय. लोकसभा निवडणुकीत आमच्या पक्षानं इथल्या अपक्ष उमेदवाराला म्हणजेच नवनीत राणा यांना पाठिंबा दिला होता. त्या उमेदवारासाठी मी अमरावतीत प्रचार सभा घेतल्या. लोकांनी माझा संदेश स्वीकारला आणि आम्ही ज्यांना पाठिंबा दिला, ज्यांना खासदार केले, परंतु मागील पाच वर्षात त्यांचा कार्यकाळ पाहता माझी चूक झाली असं मला वाटतंय. अमरावतीकरांनी मला माफ करावे आणि झालेली चूक दुरुस्त करावी असं ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी म्हटलंय. अशी चूक माझ्याकडून होणार नाही असं सांगत नवनीत राणा यांचा पराभव करा असं आवाहन पवार यांनी मतदारांना केलंय. याआधी खासदारकीचा राजीनामा देऊन भाजपमध्ये गेलेले उदयनराजेंच्या पोटनिवडणुकीवेळी देखील शरद पवार यांनी सातारकरांची माफी मागितली होती आणि त्यावेळी साताऱ्याच्या जनतेनं पवारांच्या आवाहनाला भरभरून प्रतिसाद देऊन श्रीनिवास पाटील यांना विजयी केले. त्यानंतर आता अमरावतीकर काय करणार याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. अमरावती लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बळवंत वानखेडे यांच्या प्रचारार्थ ज्येष्ठ नेते शरद पवार, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुकुल वासनिक यांच्यासह सगळेच नेते आता अमरावतीमध्ये जे आहेत ते तळ ठोकून आहेत. नवनीत राणा यांचा मागील पाच वर्षांच्या कार्यकाळावर महाविकास आघाडी नेत्यांनी जोरदार टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांनी मोदी सरकारला विविध योजनांवरून धारेवर धरलं तर शरद पवार यांनी भाषणाच्या सुरुवातीलाच नवनीत राणांना उमेदवारी देणं ही चूक होती असे जाहीरपणे स्टेटमेंट केलंय आणि त्यामुळेच मला अमरावतीकरांची माफी मागायची. गत लोकसभा निवडणुकीत इथल्या अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देणं ही माझी चूक होती आणि याच शब्दामध्ये पवारांच्या किती ताकद आहे हे उदयनराजे भोसले यांना विचारा असं देखील आता चर्चा ज्या आहेत त्या कट्ट्याकट्ट्यांवरती सुरू झालेल्या आहेत. उदयनराजे भोसले यांना सुद्धा पवारांनी निवडून आणलं आणि त्यानंतर पुढे जाऊन त्यांनी भाजपासोबत जाणं पसंत केलं. साताऱ्यामध्ये सभा लागली आणि पवारांनी जाहीर अशी मतदारांची माफी मागितली आणि त्यानंतर साताऱ्याचं वातावरण फिरलं होतं. ज्या गोष्टीची भीती देवेंद्र फडणवीस, भाजपा, अजित पवार यांना आहे तेच कृत्य जे आहे ते शरद पवार करणार. शरद पवारांचं ठरलेलं जनतेसमोर जाऊन फक्त हात जरी जोडले तरी सुद्धा जनता शरद पवारांच्या बाजूने फिरते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं स्टेटमेंट म्हणजे एखादा उमेदवार जो शरद पवारांना सोडून गेलाय त्यांच्यासाठी जर शरद पवारांनी सभा लावली तर तिथलं वातावरण शंभर टक्के फिरतं, हे इतिहास राहिला. आता पाहणं हे गरजेचं आहे की अमरावतीमध्ये अगोदरच बच्चू कडू विरोधात आहे, आनंदराव अडसूळ विरोधात आहे. पुढे जाऊन नवनीत राणा यांनी म्हटलंय की मी गतवेळी दोन हजार एकोणवीसला अपक्ष निवडून आले, त्यामुळे मोदींची क्रेज, हवा वगैरे याच्याशी मला काही फरक पडणार नाही असं नवनीत राणा यांनी म्हटलं. एकंदरीत त्यांचा हा ओव्हर कॉन्फिडन्सच त्यांना नेऊन डुबवेल अशी देखील चर्चा सुरू झाली आहे. बाकी अमरावतीकर, तुम्हीच सांगा, तुमच्या इकडे नेमकी हवा कोणाची? नवनीत राणा यांची सीट अमरावतीत निघू शकते की नाही निघू शकत? पवारांच्या सभेने काही फरक पडेल का? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.